काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. मनाची जागवताची जाऊ नको, येईल मुठीत तुझ्या आभाळ माघार घेऊ नको, उगाच भयान वादळ वाऱ्याचं पाऊल रोखू नको. चार घाली दिस उद्याचा नव्याने सार गजाल पाऊल. देवा काळजी माझ्या देवा काळजी.
मी विनोद पारिठे, लोणावळा तुंगातल्या गावातून आलो. मी नऊ वर्ष हॉस्पिटलच्या मागं लागून लागून एकदम त्रास झालो होतो आणि लास्टची उमेद सोडली होती की नाही आता बास. मिसेस म्हणायची की चला आपण हॉस्पिटल जाऊ, एक नळी टाकली ती काढू, तुम्हाला बरं वाटेल. पण हे सगळ्या गोष्टीला मी वैतागलो आणि माझा एक मेहुणा आहे सचिन गावडे म्हणून, त्यांनी एक नंबर दिला, बाई हा नंबर लाव तू डॉक्टरांना आणि तू एकदा ती बघ, तू एकदा ट्राय करून. म्हणून त्यांनी यूट्यूबवर सर्च केलं. तर यूट्यूब सर्च केल्यानंतर लोहार डॉक्टरांची एक व्हिडिओ आली. त्या लोहार डॉक्टरांच्या व्हिडिओमध्ये असं बघितलं की माझा एक चुलत भाऊ केदार पारिठे हा दोन वर्षे बेडिंगला होता. तो चालता येत नव्हतं, काही नव्हतं, सगळं जागे होता. त्याच्यामुळं त्यांना तीन दिवसात त्यांनी चालायला लावलं. तर ते बघून आम्ही म्हणलो या डॉक्टरांपेक्षा यांचीच अपॉइंटमेंट घेऊ. मग तो नंबर लावला होता दुसऱ्या डॉक्टरांकडे मिसेसने. त्याच्यानंतर आम्ही यांना फोन केला. हे म्हणले की तुम्ही आज या आले तरी चालेल संध्याकाळ. तर आम्ही म्हणलो नाही डॉक्टर, आम्ही लोणावळ्यात राहतो, आम्ही सकाळी येऊ. मग सकाळी आलो, आम्ही सगळे रिपोर्ट घेतले जे हॉस्पिटलला मोठ्याला असतात, एम आर आय वगैरे ते सगळे घेऊन आलो आणि क्लिनिकच्या समोर उभं राहिलो. तर आम्ही म्हणलो हॉस्पिटल कुठं आहे, तर बघितलं एक छोटं क्लिनिक होतं. ते क्लिनिक खोलून आत आलो, म्हणलं डॉक्टरांना बोललो. डॉक्टर म्हणले ना तुमची टेस्ट आहे, मीच लोहार आहे. तर मग आम्ही टेस्ट वगैरे केली, रक्त रगवी चेक केलं, सोनोग्राफी केली. त्यांनी एक इंजेक्शन दिलं, म्हणजे उद्यापासून तुम्ही ट्रीटमेंटला या, तीन दिवसाचा तुमचा कोर्स आहे. तर म्हणलं चालेल. त्या दिवशी घरी गेलो. त्या त्या दिवशी संध्याकाळी मी सात वाजता अचानक म्हणजे पाय असे चल उठ चाल असं करायला लागले. मी आपलं चांगलं पंधरा वीस राऊंड चाललो वॉकरनी. मी किती एवढा चालत नव्हतं तेवढं चाललो. नंतर आराम केला. सकाळी उठल्यानंतर एवढी चांगली बेटर फिलिंग आली की माझे हातपाय दुखायचे बंद झाले, झोप चांगली लागली, पाय सरळ झाले. त्याच्यामुळे मी तिथनं उठलो आणि दुसऱ्या दिवशी पण ट्रीटमेंटला आलो. पण आता माझ्यामध्ये सत्तर टक्के चांगला फरक पडला आहे की मी वॉकरने व्यवस्थित चालतो आहे. माझ्या घरा सेकंड फ्लोअरवरच्या जिन्यावरून मी उतरतो आहे बारला धरून आणि झोप चांगली लागते आणि पाठीमागचं जे पेन होतं ते पूर्ण नाहीसं झालं.